नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये soyabean kapus anudan जे मिळणार आहे हेक्टरी पाच हजार रुपये, त्याची बरेच दिवसापासून चर्चा आहे. अनेक शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा झालेले आहे, परंतु सध्या फक्त पैशासाठी तारीख पे तारीख सुरू आहे आणि आता नवीन त्यामध्ये आलेलं आहे ते म्हणजे kyc. आता के वाय सीच्या परत याद्या आल्यामुळे अनेक शेतकरी गोंधळामध्ये पडलेले आहे की नेमके आता kyc कोणत्या शेतकऱ्याची करायची आहे आणि कशासाठी करायची आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास शहाण्णव लाख असे शेतकरी होते की जे या सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र झालेले होते आणि त्यामध्ये जे आहे ते अडुसष्ट लाख शेतकऱ्यांनी जे आहे ते आपली कागदपत्रे शासनाकडे जमा केलेली आहे आणि त्यामध्ये अडुसष्ट लाख शेतकऱ्यापैकी जे शेहेचाळीस लाख शेतकरी जे आहे तर त्यांचे कागदपत्र जमा झालेले आणि ते पात्र ठरलेले. उर्वरित जे एकवीस लाख शेतकरी आहेत त्यांचे आता ही kyc करायची आहे. त्यांची kyc का करायची आहे तर हे ते शेतकरी आहेत की ज्यांना पी एम किसान योजनेचा लाभ भेटत नाही किंवा ते काही कारणामुळे त्यांचे त्यांना शासनाकडे त्यांची माहिती नाही, तर असे हे शेतकरी आहेत की ज्यांची kyc करायची आहे. असे जवळपास एकवीस लाख शेतकरी आहेत की ज्यांना या यांची ज्यांची kyc करायची आहे. त्यापैकी दोन लाख शेतकऱ्यां असे आहे की ज्यांनी असं आतापर्यंत kyc देखील केलेली आहे. तर यामध्ये सर्वच शेतकऱ्यांना kyc करायची नाही आहे, लक्षात घ्या. फक्त ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ भेटत नाही किंवा कृषी सहाय्यकाकडून ज्या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहे आणि त्या याद्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत फक्त त्याच शेतकऱ्यांना ही kyc करायची आहे. त्यानंतरच त्यांना हे जे भावांतर योजनेचं हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन कापूसला मिळणार आहे त्याचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता परत शासनाकडून एक नवीन तारीख देण्यात आलेली आहे. सध्या परत एकोणतीस सप्टेंबर ही तारीख देण्यात आलेली आहे की एकोणतीस सप्टेंबर नंतर जे आहे तर हे भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांचे याद्या तयार झालेल्या आहेत, ज्यांचे सर्व कागदपत्र शासनाकडे जमा झालेले आहे, असे जे अडुसष्ट लाख शेतकरी शेहेचाळीस लाख शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती हे पैसे एक एकोणतीस सप्टेंबर नंतर पडणार आहे. तर तुम्ही जर कागदपत्र दिलेली असेल, तुमच्या यादीत नाव नसेल तर निश्चिंत राहा, तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. ज्या शेतकऱ्यांची kyc यादीत नाव आलेलं आहे त्यांची देखील तुम्ही kyc मोबाईलवरून स्वतः करू शकता. ती कराय कशी करायची त्याचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती लवकरच टाकू. काही तांत्रिक अडचणीमुळं सध्या वेबसाईट ही चालत नाही आहे. फक्त तुम्हाला kyc करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अशीच महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.